नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या दिव्यांग व्यक्तींसाठी असलेल्या एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. ही योजना म्हणजे मोबाईल शॉप ऑन व्हेईकल योजना. चला तर मग याबद्दल सगळं काही जाणून घेऊया.
तर सुरुवातच करूया एका मोठ्या बातमीने. राज्य सरकारने या योजनेसाठी तब्बल 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हो, 25 कोटी.
आणि हा जो निधी आहे ना, तो ह्या मोबाईल शॉप ऑन व्हेईकल योजनेला एक नवीन बळ देणार आहे. यामुळे अनेक गरजू लाभार्थ्यांसाठी स्वयंरोजगाराचे दरवाजे पुन्हा एकदा उघडणार आहेत. तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही मोठी घोषणा काय आहे, मग ही योजना नक्की काय आहे, यासाठी कोण अर्ज करू शकतं, अर्ज कसा करायचा आणि कागदपत्र काय लागतील, यातून फायदे काय मिळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज कधी करायचा, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की ही योजना नेमकी आहे तरी काय. तर बघा, या योजनेमागची कल्पना खूप सोपी आणि तितकीच महत्त्वाची आहे. दिव्यांग व्यक्तींना आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकार एक खास वाहन देतं आणि या वाहनाचा उपयोग एक फिरतं दुकान म्हणून करता येतो. म्हणजे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची ही एक सुवर्ण संधीच आहे. आता गंमत बघा, ही योजना काही आजची नाहीये, याचा एक इतिहास आहे. 2018-19मध्येच ही योजना सुरू झाली होती, पण आता याला जो नवीन निधी मिळाला आहे त्यामुळे या योजनेला एक प्रकारे नवीन सुरुवातच मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही.
ठीक आहे, योजना काय आहे हे कळालं, पण मग यासाठी अर्ज कोण करू शकतं? म्हणजे पात्रतेचे निकष काय आहेत? चला पाहूया.
इथे चार मुख्य गोष्टी आहेत ज्यांची पूर्तता होणं गरजेचं आहे. अर्ज करणारी व्यक्ती महाराष्ट्राची रहिवासी असावी, दिव्यांगत्व 40% किंवा त्यापेक्षा जास्त असावं, वय 18 ते 55 वर्षांच्या दरम्यान असावं आणि कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावं. या चार अटी महत्त्वाच्या आहेत.
समजा पात्रतेच्या अटी पूर्ण होत आहेत, मग पुढची पायरी काय? अर्ज कसा करायचा आणि त्यासाठी काय तयारी करावी लागेल ते आता बघूया.
आता अर्ज करायचा म्हणजे कागदपत्र आलीच. तर कोणकोणती कागदपत्र लागतील याची एक लिस्टच आहे. दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र म्हणजे UDID card, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँकेचं पासबुक ही सगळी कागदपत्र तयार ठेवावी लागतील. आता अर्ज करण्याचे दोन मार्ग आहेत. एकतर सरळ सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करता येतो किंवा मग आपल्या जिल्हा दिव्यांग कल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन पद्धतीनेही अर्ज सादर करता येतो. दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत.
आणि इथे खूप मोठा बदल झालाय जो समजून घेणं महत्वाचं आहे. पूर्वी काय व्हायचं, लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची निवड व्हायची, पण आता तसं नाहीये. आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य हे तत्व लागू केलं आहे. याचा सरळ अर्थ आहे, जो लवकर अर्ज करेल त्याची संधी जास्त असेल. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, म्हणजे या योजनेचे फायदे काय आहेत, अर्जदाराला नक्की काय मिळणार?
विचार करा, ज्यांची निवड होईल त्यांना वाहन खरेदी करण्यासाठी आणि व्यवसाय थाटण्यासाठी तब्बल 3.5 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळू शकतं. ही खूप मोठी आर्थिक मदत आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ही जी अनुदानाची रक्कम आहे ना, ती प्रत्येक जिल्ह्यासाठी थोडी वेगळी असू शकते. काही जिल्ह्यांमध्ये 100% अनुदान मिळतं, तर काही ठिकाणी लाभार्थ्याला 20% स्वतःचा वाटा उचलावा लागतो.
आणि ही योजना फक्त पैसे देऊन थांबत नाही, जी खूप चांगली गोष्ट आहे. या योजनेतून वाहन कसं चालवायचं याचं प्रशिक्षण दिलं जातं आणि ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी सुद्धा मदत केली जाते. म्हणजे खऱ्या अर्थाने सक्षमीकरण होतं.
आणि ह्या मदतीमुळे काय काय करता येऊ शकतं? कल्पना करा, एखादं फिरतं स्टेशनरीचं दुकान, वडापाव किंवा इडलीचा स्टॉल, छोटंसं किराणा दुकान, बेकरी, झेरॉक्स सेंटर, अगदी पाणीपुरीचा स्टॉलसुद्धा. कितीतरी व्यवसायांच्या कल्पना प्रत्यक्षात येऊ शकतात. आणि आता सगळ्यात शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा, वेळ. अर्ज करायचा कधी?
लक्षात ठेवा, साधारणपणे जून आणि जुलै या महिन्यांमध्ये या योजनेसाठी अर्ज मागवले जातात. त्यामुळे या काळात सरकारी घोषणांवर आणि वेबसाईटवर थोडं लक्ष ठेवावं लागेल.
आणि शेवटी एकच प्रश्न उरतो की जर अशी संधी मिळाली तर कोणता व्यवसाय सुरू करायला आवडेल? यावर विचार नक्की करा.